मग
नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या इथे एक हिडन वॉटरफॉल आहे, तर तिथे आम्ही सगळेजण चाललो आहे.
हा निघला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आता माझ्या गावी साखळकोंडमध्ये आहोत. तर आमच्या इथे बरेचसे वॉटरफॉल्स आहेत, जे म्हणजे आमच्या इकडे सह्याद्रीचा डोंगर असल्यामुळं आणि उताराचा भाग असल्यामुळं भरपूर तुम्हाला वॉटरफॉल दिसतील. तर आज आम्ही आमच्या वाडीतील जो रांजण वॉटरफॉल आहे तिकडे जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन घेतलास काय कॅमेरा?
हम्म ही आमची शाळा आहे, मराठी शाळा.
सकाळी गेलेली व्हिडिओ बनायला.
कुठं
शाळेतच नव्हता आला. शाळेत कधी येतोस मग?
शाळेत का नव्हता गेलास ते? माझ्याबरोबर घेऊन गेलो त्याला. तर आता आम्ही शाळेजवळ पोचलेलो आहोत.
हो, त्याला काय म्हटलं, मस्त की गणपतीचे रंग काढायचे असतील त्याची व्हिडिओ बनवतो का?
काय गप्प बस ना, काय व्हिडिओ बनव.
गणपती मध्ये तू
भात झाला.
आता देवळाजवळ पोचू आम्ही. आणि बघा भात लावणी झालेली आहे लावून.
लहान काय कशाला
आपण नीट दाखव.
हा कोण
पाठी बघा, पुढं बघा, हे पुढं बघ, पुढं बघ.
भेलणी कुठं आहे? भेलणी कुठं आहे?
इथे चकडी
इथे आहे.
छत्रीत आहे, तेच बोललो.
पार्सिंग केली त्याच्यानं. गेलं. ये लवकर. ए, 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 कॅमेरामॅन.
हम्म
अं, बघ तुमची वस्तू आले.
हा
वरनं जा, वरनं गेली वाटतं, कालच्या काल गेली.
मेन आमचा बॉस गुड्डी. <laughs> तुझं नाव काय आहे का? वैदई, राहुल, नील, सोहम आणि सोहमचा भाव दादू, नानू नानू.
दादू नव, नानू.
किकेटी बघा, देवाच्या पाया पडूया. राधाकृष्ण महाराज की जय. या आमच्या ट्रॉफ्या आहेत. हे पण ह्या वर्षी दहीहंडी कशी करतील?
खाली करणार, तू करते खाली करणार.
खाली करणार आहे तिकडं? कुठं? ते दे चप्पल.
तेव्हा भात भात नील काढून होईल तेव्हा.
छे कुठले. चला, तर हा शॉर्टकट आहे, इथून आम्ही तिकडे जातो रांजणावर.
आम्हाला घेऊन
काय नाही, ते एकदा जाऊन आल्यावर काय नाही बोलत जायचपर्यंत. पहिलं आम्ही जायचे तेव्हा आम्हाला रेपट व्हायचे धरून, रांजणावर जायचे तेव्हा.
तर अशी निमुळती वाट आहे. कोण बघतो तुमचे व्हिडिओ? मग काय टेन्शनच नाही.
दादांनी बघणार ना तू दुर्गानी
<laughs> कोण दादा? हा ते बघू दे.
मग ते पाहिजे.
आम्ही रात्री जाणार आहोत खेकड्यांना, इकडेच परत यायचं आहे बोलतोय.
इकडच्या
हा
हे काका काका असं काय असली का
काय काय बोल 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 बोल.
मम्मी? काय नाही काय नाही काय नाही. आमच्या हाय इथं
व्हिडिओ परत दिसते का?
हम्म
आमचा व्हिडिओ बघतो.
मी बघत नाही.
जाऊ
हा नाही हेच नाही बुलबुलीत झाले.
<laughs> चौकात चल,
पडलो होतो.
जिंकून चला.
पडशील.
माझ्या चप्पल तशाच आहेत,
ए भेल घेतली वा.
नाही
परत द्यायला लागलो तुला.
वैदूला परत पाठवू आपण, गेलं तर येणार नाही परत.
मी परत मी ना मी काय
गेलं गेलं
इकडे जायला रस्ता एकदम बुलबुटीत आहे.
पन्नारा वरून कुठे जातो? याला जायचं काय माझे सगळं चप्पल आहे.
झालं चिकन उडा सगळं.
माझ्या चप्पल चपलेच आहे.
चला पटापट.
तुझा पुढे
मग येडा
मोठ्या पाण्यात पाणी आम्ही नाही मोठ्या पाण्यात घेणार.
मोठ्या पाण्यात नाही.
ए काका आता इकडनं वरतून जायचं ना इकडे वरती
हम्म हो
पाणी भरपूर असणार आता. इथं आले
पाणी रे काका टाका पाणी.
मोठी पोरं इथे चवळ करायची ना गणपती. होय
हम्म
तू काय मोठा डॉन आहेस की घराच्या तुझ्या?
तू कसं आहेस?
हा पडला असता.
घरातलं
आता पडलं.
गप्प त्याला सांग ना यांना गप्प जायला.
माझ्या हातात मग माझ्या हातातलं सामान घे घे.
पार्टीचा पर्याय आलाय.
वाघ असतात इथलं.
अरे बाबा माकड इथं दरड कोसळलंय.
वाघ असतात.
सर्दीचं वर्ण
बघू शकता तुम्ही खाली.
मी आला पाण्यामुळं
चला पटापट चला, चार वाजतील, चार वाजेपर्यंत घरी यायचं परत.
चार वाजेपर्यंत घरी यायचं आहे आपल्याला परत. चला पटापट.
त्यांची पोली माहिती
जरा पेवायचं, पटकन पेवायचं.
पटापट चला.
चला रे
पाण्याचे एवढं
चप्पल बिप्पल व्हावायची.
हा छोटा पर्या भेटलाय, त्याला पार्टीचा पर्या बोलतात. हा बघा.
कॅमेरे पालखी.
<laughs> आमचा व्हिडिओ नको काढू.
हे घ्या ना रे माझ्या.
आता वाजले आहेत तीन अठरा. तर आपण आता पालडीचा परा क्रॉस केलेला आहे आणि पुढे आता जो मोठा पर्या आहे तिकडे जाणार आहोत. <laughs>
काका त्याच्या पुढे पण जाणार आहात? होय.
नाही
वरून वरून बुलबुलीत झालं.
काका हे कुठे आलं सांग मला. हे रान आहे चौकात चालणार रे.
इथं इथं कुठं आले का इथं ना
हे गुड्डीच आहे का?
हा,
मी डॉन आहे तुमचा.
फोटोच्या इकडं
तर फायनली आपण
वर इथे पतलावरून ना कापलावरून त्या
आता आपण इथून खाली जाणार आहोत.
नानू
सावकाश ये. ए स्लीपर कोण आहे? स्लीपरवाला नको, पुढे नको जाऊ.
सगळे आम्ही स्लीप
स्लीपरवाला स्लीपरवाले स्लीप होईल. हा मला नीट राहू दे, मी तुम्हाला सवय आहे.
ते मला वाटत नाही माहिती कुठं आले ना.
हे माझ्याकडनं घ्या.
आता ये तू पुढे
हे काका मला चौकात घ्या रे. नाही का माझं स्लीपर
<laughs>
कुठं
व्हायचं. मी जाडूंबा जाडूंबा.
ते कुठं आधी सांग.
खाली इथूनच खाली.
इथून
हा
इकडनं कुठून नेलं आम्हाला?
हलकत हलकत सरकत सरकत खाली आले.
ए ह्याच्यावर नको, दगडावर नको जाऊ.
राहुल चौकात.
धर कांटे पाय आले
मम्मा
हम्म
तिथं आधी गेला तर खाली हा की
काय ए स्लीपर मला.
एवढा राहू कुठं फिरून जाणार आहे.
थांब
काका तुझ्या मुलं मला इथं काढते
ए तिकडून, हा इकडून तिकडं नव, इकडं
ना. काका मला घे.
ये. म्हणून गुड्डीला आणत नव्हतो.
हा ये.
म्हणजे असं करतोय
हा काका ये मग तू.
चांगली वाटाय चला.
हे आमच्या वाडीतली पोरं.
काय
ए सावकाशी हा गुड्डी, सावकाशी.
काठी लागली लागली. आम्ही थांब सोडू नको सोडू नको. नाही सोडलं पकड आधी जरा
उडी मारायला लागली
हा
गुड्डी हाती पकड.
काकाने आम्हाला नाही
अरे पायाखाली काटा आहे.
मी असंच तर काय आम्हाला टाकली
ते काटे रे सगळे इकडे बघ.
आई आई शपथ लागला काटा.
कुठून आणणार नाही हा बघ काय कुठे आणणार नाही
नाही तर
नको
आम्हाला ठेवणार पाहिजे दोघी नाही खायचे. खाली बघा डायरेक्ट खाली
सचिन जेवायला आणलेलंच काय तुझे
काटे आहेत नानू नीट जा आता खाली.
ए थांब, पुढे पुढे जाऊ नको आता.
अरे काय मरू आम्ही उतरलोय.
<laughs>
चलो
ए इकडं इकडं तिकडं कुठं जाता? नील नेतोय बघ.
इकडे जाय जायचं.
हा त्याच्या इथून खाली जायचं आहे.
ह्याच्यात नाही, ह्याच्यात पारत नाही.
हा पर्यातून.
नाही चप्पल काढू नका.
हा काय
इकडे वर आली लागली.
हिला या इकडं, आपली व्हिडिओ काढूया. नील तू पेवतोस? ए दहीहंडी करा, दहीहंडी, ए दहीहंडी करा.
मला इकडं
थांब थांब, ए थांब थांब नील, ए परत परत, ए अजून एक एका घे ना वरती. हे उभा राहा. हा.
इथून खाली उतरणं रिस्की आहे. कशी कापायची? कापायची कशी? फोडायला लागेल ना.
ते मी करतो.
बस
पुढे जाऊन. ए, तिथं संध्याकाळ कर. बघ कुठं होतोय. थांब थांब थांब, चांगला पॉईंट दे आधी घे.
असं नाही.
थांब थांब. ए दे माझ्याकडे दे.
<laughs>
ए, लाडू माझी अर्धी जाती.
ए ए इकडे दे गे.
ए धर. ए मेले, मला मला पण धर, येतोय.
थंडी झाली बघ. वाट वैदू वाट.
तुला जास्त घेऊ नको, आम्हाला पण घे.
लागलं तुझ्या.
ए, हातात घेऊन दाखवा. ए धर मी पण गेलो पाण्यात. ए लाव. ए सर आजू दा. ए नानू, ए नानू घे. ए आम्हाला जातो. चार्जिंग नाही उतरले. अरे बघ आमच्याकडे बघ.
हे तुझा फोटो काढायचा ना. हा.
लवकर. हा, जो इथं खाली आहे.
हा बंद ना खाली बरं. दोन मिनिटं बसलो, पाणी पडत.
हम्म फोटो काढूया.
या रे, फोटो काढूया.
हा जा जा, थांब थांब कुठे? हा जा. तर हा आमच्या गावचा छोटासा वॉटरफॉल आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा.